सरस्वती सेकंडरी स्कूलच्या छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या राजगड किल्ल्याच्या भव्य प्रतिकृतीला राष्ट्रीय पातळीवरती किल्ला प्रतिकृती स्पर्धेमध्ये द्वितीय पुरस्कार मिळालेला आहे. भारतीय पुरातन शास्त्र संस्थेच्या पुणे विभाग, येसाजी कंक प्रतिष्ठान पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने केलेल्या राष्ट्रीय पातळीवरती दुर्ग प्रतिकृती स्पर्धेमध्ये सरस्वती शाळेचे छात्रसैनिक उत्साहाने सहभागी झाले होते. राजी यांचा गड, गडांचा राजा असे संबोधल्या जाणाऱ्या राजगड किल्ल्याची 240 चौरस आकारमान असलेली भव्य हुबेहूब प्रतिकृती विद्यार्थ्यांनी 15 दिवस मेहनत करून साकारली होती. सरस्वती छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी राजगड किल्ल्याचा प्राचीन इतिहास, किल्ल्याची भौगोलिक रचना, त्यावरील तिन्ही माची, बालेकिल्ला, विविध वाटा, पोलादी तटबंदी, मंदिरे, समाधी, जलाशय या प्रतिकृतींच्या माध्यमातून मांडल्या होत्या. स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगडावरून महाराजांनी केलेल्या स्वराज्याचा केलेला विस्तार आणि शिवाजी महाराजांचं प्रकरण, आग्र्याहून सुटून आल्यावरती राजगड झालेली, जिजामातांशी झालेली भेट हे सर्व चित्र आणि शब्दरूपाने विद्यार्थ्यांनी येथे चित्रित केले होते. विद्यार्थ्यांना छात्रसेनेचे शिक्षक अद्वैत जोशी, तुलसीदास खवळे, मुख्याध्यापक भरत खोटारा यांनी मार्गदर्शन केले होते. संस्थेचे कार्यकारी विश्वस्त सुरेंद्र दिघे यांनी प्रतिकृती बांधणीमध्ये व्यक्तिगत लक्ष देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. पुरस्कार मिळाल्यावरती विद्यार्थ्यांचं कौतुक देखील या संस्थेच्या वतीने करण्यात आलंय. किल्ले राजगडाची ही कलाकृती साकारणारे विद्यार्थी मावळे यांनी अत्यंत उत्तम अशी कला या ठिकाणी सादर केलेली आहे. गटप्रमुख अनुज जाधव, नैतिक मांजरेकर, साईश खापरे, ऋषिकेश पिंपळकर, आयुष झाडगे, वीरेन खानविलकर, गाथा मेटकरी, आर्या परब, कुशल खाडे, जय दिघे, मानव बैलकर, कार्तिक मंडलिक, गार्गी गोखले, निहारिका फडके, चिराग परब, स्पंदन प्रदीप खिडबिडे इत्यादी मुलांनी विशेष मेहनत घेतली आहे.